आम्ही महाराजांना संपर्क केला, महाराज वेळ बदलावी लागते, 7 ते 9 करा, कारण उद्या आम्हाला मुंबईला कीर्तनाला जायचंय, प्रवासाला खूप वेळ लागते. त्या दृष्टिकोनातून महाराजांनी ऐकलं, आपण गावकरी मंडळी देखील त्यांना साथ दिली आणि एवढा समाज ऐन वेळेला बदल झाल्यानंतर सुद्धा आपण जमलात, आपणाला कोटी कोटी धन्यवाद. विठ्ठल. ऑपरेटर साहेब, ते धुमर डीजे सारखे वाजायला लागले. कीर्तनाकरता मृदंग असतो, मृदंग करता कीर्तन असतं, हे लक्षात ठेवा. मला माझा बॅक साऊंड आला पाहिजे. सांगण्याचा मुद्दा असा, आपण जे काही जीवदशेला प्राप्त झालेलो आहोत आणि जीवदशेला प्राप्त झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये कधी सुख आहे तर कधी दुःख आहे. सुखस्यानंतरम दुःखम, दुःखस्यानंतरम सुखम, एकाआड एक, एकाआड एक, एकाआड एक भोगावं लागतं. 100% संसारात सुख राहत नाही आणि 100% दुःख नाही. 100% जर सुख असतं तरी का नेनते होते मागे ऋषी जुले जनासे होते मागे
होते
तुकाराम महाराज.
प्रश्न विचारतात, तरी का नेनते होते मागे ऋषी जी आज जनासी दुराविले. 100% सुख असतं तर घरदार सोडून एकांतामध्ये ही मंडळी का गेली असते? मदालसा आपल्या मुलाला शिकवते, बाळा, 18 भार वनस्पती फुली फळी ओढती, बावे त्या पोखरणे नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणीव संपत्ती, ते सुख सांडोनी कासया योगसी. असा प्रश्न केलेला आहे. याचा अर्थ असा, प्रपंचात 100% सुख नाही आणि 100% दुःख असतं तर संसारात कुणीच राहिलं नसतं. ज्ञानोबारायांच्या म्हणण्याप्रमाणे एक सुख आणि काही दुःख दिसे. भगवान भगवद्गीतेमध्ये सांगतात, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमा पायिनो नित्यम तां तितिक्षस्व भारत. अर्जुना, या प्रपंचामध्ये सुख दुःख येणारच आहे, पण त्यांना तू सहन कर. का सहन कर? परमात्म्याच्या आनंद प्राप्ती करत असताना काही साधन काळामध्ये सुख दुःख येतील, पण त्यांना सुखालाही सहन करावं लागतं आणि दुःखालाही सहन करावं लागतं. काही वेळेला माणसाला आपल्या मनासारखी अनुकूल अशा प्रकारची गोष्ट घडली, लॉटरीचं तिकीट काढावं आणि नंबर लागावा. आता किती रुपयाचं तिकीट असतं सध्या? पूर्वीच्या काळात 1 रुपयाला होतं म्हणतात. आणि 1 रुपयाच्या तिकिटावर 2.5 लाख रुपयाचा नंबर लागला तर त्या माणसाला इतका हर्ष होतो, तर हर्षोन्माद म्हणतात, त्याच्यात माणूस मरतो. सुख दुःख सहन करण्याकरता एक वेगळी वृत्ती लागते आणि दुःख सहन करण्याकरता देखील वेगळी वृत्ती लागते. या सगळ्यांना सुख सहन करत राहावं आणि आपण साधकत्वाची भूमिका घ्यावी. कशाचं साधक? काय मिळवायचंय आपल्याला? आपल्याला असं काय मिळवायचंय की जे एक मिळाल्यानंतर पुन्हा जगात मिळवण्याची गरजच राहणार नाही, असं काही मिळवायचं संसारात असं कोणतंच नाही. मला मुलगा जन्माला आला, पदवी मिळवायचं आहे, पदवी मिळाली, नोकरी लागायची आहे, नोकरी मिळाली, लग्न व्हायचे, लग्न झालं, मुलबाळ व्हायचे, मुलबाळ चांगले शिकायचे, रात्र जाईल महाराज, संपणार नाही. असं संसारामध्ये एक सांगा की जे मिळाल्यानंतर दुसरं मिळण्याची गरजच पडणार नाही, असं कोणतंच नाही. सारखं साध्य साधन साध्य साधन साध्य साधन बदलत राहत. परमार्थामध्ये अशी एक शक्ती आहे महाराज, जे एक मिळवल्यानंतर जगातलं सगळं मिळतं. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया, तेने झाले अवघे काम.
त्यामुळे सगळं काम झालं. कशामुळं? एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेणे झाले अवघे काम, निवारला भवभ्रम. जीवनात भगवान परमात्म्याची कृपा हे सगळ्यात मोठं साथ देणार. तसं देवाची कृपा आहे आपल्यावर. कृपा आहे म्हणून सध्या जगतोय. नव्हे नव्हे, जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा देवाची कृपा आहे, पण ती सामान्य कृपा आहे. गर्भोपनिषद नावाचं उपनिषद आहे, त्याच्यामध्ये असं चिंतन आहे, जेव्हा गर्भात 7 महिन्याचा गर्भ असतो, 7 महिने पूर्ण झाल्यानंतर जीव टाळू फोडून शरीरात जातो. आपण जुनी माणसांना आठवत असेल, पूर्वी लहान लेकराची टाळू माखायची, असा पण खड्डा पडलेला असायचा. इथून जीवाचा आत प्रवेश आहे. आणि राहिलेले 2 महिने 9 दिवस जीव म्हटला की प्राण आहे, आणि प्राण म्हटला की त्याला अन्नाची गरज आहे. आता गर्भामध्ये अन्न पुरवठा कोण करणार? भगवान इतके दयाळू आहेत. आईच्या अन्नकोशापासून तो बाळाच्या अन्नकोशापर्यंत एक पाईपलाईन, जिला आपण नाळ म्हणतो, नाळ. आई अन्न खाते आणि त्याचा अंश त्या गर्भातल्या लेकराला जातो.
भगवंताची कृपा आहे. दुसरी गोष्ट, जन्माला आल्यानंतर दात नसतात अन्न खाण्याकरता. जगात एकच उदाहरण आहे, रामचरित मानसाचे रचयिते तुलसीदास प्रभू यांना जन्मता दात होते. पण सामान्य माणसानंतर वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, कोणाला कसे कोणाला कसे येत राहतात. दात नव्हते तेव्हा खाता येत नव्हतं. अशा वेळा दयाळू परमात्म्याने आईच्या स्तनामध्ये पवित्र दूध निर्माण केलं. कोणे केले बाळा दुधाची उत्पत्ती,
कोण केली बाळा
ही भगवंताची सामान्य कृपा आहे. दुसरी विशेष कृपा आपल्याला हवी आहे. शरीराकरता असणारी सामान्य कृपा, पण आपल्या जीवाकरता लागणारी विशेष कृपा लागते. जीवाला काय पाहिजे? जीवाला अखंड समाधान पाहिजे. आणि ते समाधान आपल्या प्रपंचात आपल्या प्रयत्नाने मिळत नाही. प्रपंचात समाधान जर मिळवायचं असेल तर त्याला साधना करावी लागते. सामान्यपणे संसारामध्ये 5 विषयाच्या माध्यमातून माणूस समाधान व्यक्त करतो, पण ते टिकणार नाही. कडकडून भूक लागली आणि योगाने लाडूचे पक्वान्न तयार केले होते. लाडूचं ताट पुढे आलं, पहिला घास खाल्ल्यानंतर आनंद होतो. तो आनंद दुसऱ्या घासात नाही, दुसऱ्यातला तिसऱ्यात नाही, तिसऱ्यातला चौथ्यात नाही, पोट भरल्यानंतर लाडूत आनंदच राहतो. संपला आनंद, क्षयिष्णू आनंद आहे.
तेव्हा आनंद सतत टिकणारा तो हवा आहे. तो जग कुठल्याही अवस्थेमध्ये बिघडत नाही. तेणे सदा चित्ता समाधान.
तेणे सदा चित्ता समाधान. तेणे सदा चित्ता समाधान.
प्रपंचातल्या दुःखाच्या प्रसंगात सुद्धा समाधान बिघडत नाही. जगद्गुरु तुकोबारायांचा जीवन चरित्राचा आपण अभ्यास करा. महाराज 19 वर्षाचे, दुष्काळ पडला, घरची श्रीमंती भरपूर होती. पुण्याच्या गुळवे घराण्यातली पहिली पत्नी, श्रीमंत घराण्यातली, महाजनकी. पूर्वी महाजन होते. कशा करता? गावात भांडणं जर लागली तर ती भांडणं त्या महाजनाने मिटवायची. देशमुख, देशपांडे, पांडे, चौधरी, बिरादार, पाटील.